नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त ना मस्तच असायला पाहिजे. आणि तुम्ही बोलले असताना आता हिने कॅमेरा हा मान्य वगैरे का दाखवती, भांडे वगैरे का दाखवती आणि हा पसारा का हिने मांडलाय? तर झालं असं की आज आहे आखाड एकादशी आणि आखाड पण लागलं होता आणि घरी सवासणी पण घालायच्यात. तर म्हणलं सवासणी पण घालायच्यात आणि आखाड एकादशी आहे तर स म्हणलं काम वगैरे तर काही नव्हतं, पण म्हणलं टाईमपासमध्ये चला म्हणलं घर पण पहिलं लगेच आवरून घेऊ, कारण की ब बरेच दिवस झाले भांडे वगैरे घासले नव्हते मी, म्हणजे वरचे भांडे घासले नव्हते आणि मान्यवर पण लय धूळ झाली होती. तर बाहेर माती असल्यामुळे परिसरामध्ये झाडे वगैरे याच्यामुळे ना आणि एवढे दोन तीन दिवसामध्ये खूप वारं होतं आणि झाडं वगैरे पडल्यामुळे अख्ख्या घरामध्ये ना धूळ पूर्ण आली होती. तर म्हणलं सगळ्यात अगोदर पूर्ण कचकच लागत होतं. मग काही इथं मान्यने घासून वगैरे घेतली आणि चांगली स्वच्छ दोन्ही पण मान्यानं मी इथे मस्तपैकी पुसून घेतल्या. आणि ही मान्य खूप डेंजर बरं का, ह्या मान्यने अक्षरशः दर टायमाला माझा हात कापतो म्हणजे कापतोच, कारण की तिला ना असं स्टील आहे ना, तर त्या स्टीलने ना हात पोटं पूर्ण चिरतात. आणि व्हिडिओ ना कालच सोडायचा होता, पण झाला असं की टाईमच नाही भेटला, तर मग म्हणून आज व्हिडिओ सोडते. तर सर्वांना सॉरी बरं का व्हिडिओ लेट आल्यामुळे, आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आखाड एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा बरं का. तर मग काय सगळ्यात अगोदर सगळं पहिलं घर क्लीन करूनच घ्यावं लागतं, कारण की सवासणी पण घालायच्या आहेत. आणि मग काही इथं म्हणलं चला आता सगळेजण हे हे लेकरं आणि हे झोपलेलेच होते, तोवर तकच माझं एकटीचं इथं काम चालू होतं. म्हणलं हळूहळू काम करून घ्यावं, तर माझं काम लवकरच आवरलं होतं. मग काही दोन्ही पण मान्य इथं क्लीन केले. ही मान्य खूप तेलकट झाली होती, हिचं लवकर चिकटपणा जातच नव्हता. आणि इथं घराला मग घरातल्या सगळ्या जाळ्या वगैरे पण काढल्या. पुढची रूम आहे ना मी ऑलरेडी आधीच दोन दिवस अगोदरच साफ केली होती, पण तिचा मी काही शूट घेतलाच नाही, कारण की मला टाईमच भेटला नाही आणि लक्षात पण राहिलं नाही. हे कसं हे लक्षात होतं म्हणून नाही का याचं शूट घेतलं मी. आणि शूट घ्यायचं आणि काम करायचं म्हणलं ना तर खूप टाईम लागतो बरं का, खूप टाईम वेस्ट पण होतो. जिथे एक तास लागायचा ना कामाला तिथे दोन तास लागतात हे व्हिडिओ काढायच्या नादामध्ये आणि शूट करायच्या नादामध्ये. आणि स्किप न करता व्हिडिओ बघत जावा आणि व्हिडिओला पण थोडंफार सपोर्ट करा, कारण की खूप मेहनत लागते व्हिडिओ काढण्याला. आणि मग ते पण आणि मग इथे सगळे भांडे वगैरे घासून ठेवले होते, डबे वगैरे आणि सगळे मोकळे झाले होते. तर मग इथे भांडे पण घासले आणि घरामध्ये पण मग लगेच भांडे आणले. घरामध्ये पण बाकीचे भांडे होते ते पण इथे सगळे भांडे लावत होते. मान्य वगैरे सगळं माझं पुसून झालं होतं, क्लीन झालं होतं, भांडे पण घासून झाले होते आणि वाळून बिळून म्हणजे मी पुसून वगैरे ठेवले होते. मग काही सगळं आवरलं, भांडे वगैरे लावले आणि मग इथे मी ना घर दोन्ही रूम आहे ना क्लीन करून घेतल्या, म्हणजे वाय पोछा मारून घेतला. आणि पोछा मारल्याच्या नंतर आहे ना मग
आवरून सगळं काम आवरलं आणि मग मस्तपैकी फ्रेश झाले. अजून चहा ठेवायचा आहे, चहा पण आता ठेवते. आणि आता आखाड लागलेला आहे, मग आता घरी आपल्या सवासणी पण आहेत ना, मग सवासणीसाठी घराचं पण आधी क्लीन पाहिजे ना, मग तसं नाही सवासणी घालतेत ना. सगळे घरातलं आख दोन्ही पण रूम झटकवले, हे पण सगळे भांडे वगैरे सगळं आता आवरले ना. आता फक्त सवासणी घालायच्या बाकी आहेत, ते पण आता लवकर सवासणी घालून टाकीन मी. आणि भेटू आता. बाजार पण आणायचा आहे, कारण की मी सगळं फ्रीज वगैरे पण सगळं साफ केले, बाजार पण सगळं ना भाजीपाला ज्या खराब झाल्या होत्या ना आता त्या फेकून दिल्या. तर आता बाजार पण आणायला जाते. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग बघा आणि आपल्याला अजून किराणा पण भरायचा आहे, कारण की किराणा सगळा संपल्यामुळेच मी सगळे डबे वगैरे सगळं ते पण घासून काढलं हातासरशी. तर स्किप न करता व्हिडिओ बघा. चला, फायनली सगळं काम आवरलं आणि सगळे भांडे वगैरे एकसारखे लावून ठेवलेत. आणि जे बा भांडे लागत नाही ना, मी ह्या मोवावरच्या डब्यामध्ये ठेवलेत. म्हणजे कसं एवढा भांड्याचा वापर मला लागत नाही. जेवढे भांडे म्हणजे वापरतात ना डेली यूजसाठी तेवढेच मी काढत असेल, बाकीचे सगळे ह्या डब्यांमध्ये ठेवून दिलेत. आणि ही म ही मांडी मोकळी ठेवते, कारण की एवढं नाही बसत तिच्यामध्ये. तरी पण अजून ते तिथलं पण डब्बे ठेवायचे, ते बाहेर ठेवलेत, वाळ म्हणजे वल्ले आहेत ना, त्याच्यामध्ये सगळं आवरलं आहे. तुम्ही बघू शकता, लय दमतो माणूस. <laughs>
सगळं आवरलं. मग आवरल्याच्या नंतर म्हणलं चला आता भूक लागली, आता पेटपूजा तर करावंच लागेल. जरी उपास असला तरी इथं मग मी शाबू तांदूळ बनवले, खिचडी बनवली शाबू तांदळाची. आणि मग वडे बनवायचे शाबू तांदळाचे, पण म्हणलं नको जाऊ दे, आता भूक पण नाही लागली होती आणि काम पण भरपूर केलं होतं ना. मग काही ते लवकर झटपट शाबू तांदळाची खिचडी बनवली. मग दुपारी इथे मस्तपैकी फराळ केलं. फराळ केल्याच्यानंतर कुठंतरी जरा बरं वाटलं. मग दहा पंधरा मिनिटांनी लगेच आवरायला घेतलं, कारण की आज मग काल म्हणजे आज मग सॉरी मला आज आरामच नाही होता भेटला.
फायनली सगळं आवरलंय, सगळं काम वगैरे सगळं झालंय. आणि आता आम्ही चाललो आहोत किराणा भरायला, म्हणजेच सवासणीचा पण आणि मन एक महिन्याचा पण. तर मी पण आता फ्रेश झाले. तर भेटू किराणा आणल्याच्या नंतर आणि नक्की स्किप न करता व्हिडिओ बघत जावा. ठीक आहे.
पाऊस पण बाहेर चालू होता आणि मग जाताना शूट नाही घेतलं बरं का, कारण की प्रत्येक वेळी बाहेर जाताना शूट नाही घेता येत, लेकरं दोन असल्यामुळे. मग बघा ना, इथे शेवटी किराणा आणला आणि यांची दोघांची धावपळ कशी चालू होती.
तुला खायचंय का? एक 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 इकडे ठेव बरं.
हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं.
तू इकडे ठेवतो का? ते सांडण काय होईल ना. अरे ते फुटन कार्तिक, डाळ फुटन म्हणते मी तुला.
फक्त खोडून देते.
तू त्याच्यासाठीच बसलास का बदाम खायसाठी?
घे ना खोडून, पण कोण म्हणते का?
बदाम खायचेत ना का? काही आहे काजू खायचेत ना? हा ते साखर आहे.
काजू बदाम. मम्मी, बदाम किती भारी.
हे इकडे बघ थोडं मोठं.
मोठ्या करीचे आणि छोट्या करीचे, मीडियम मीडियम खडे.